एका छोट्याशा गावात रमेश आणि त्याची बायको मालती राहत होते. ते अतिशय गरीब होते. रमेश कामाच्या शोधात गावात इकडे तिकडे भटकत असे. त्याला जर काम मिळाले तर त्या दिवशी त्यांना जेवण मिळे, नाहीतर अनेकदा त्यांना उपाशी राहावे लागे. एके दिवशी मालतीने चिंता व्यक्त केली.
ऐका हो, आज घरात अजिबात धान्य नाही. आज काही शिजवता येणार नाही. बहुतेक आजही आपल्याला उपाशी झोपावं लागेल.
असं बोलू नकोस मालती, मला तर आज फार जोराची भूक लागली आहे. तू थांब, मी काहीतरी करतो.
हो, जा आणि काहीतरी घेऊनच या. मला पण खूप भूक लागली आहे. मी तुमची वाट बघते.
मग रमेश गावात खाण्याच्या शोधात निघाला. त्याने एका माणसाला विचारले.
अरे भाऊ, काही खायला असेल तर दे ना.
माझ्याकडे काही नाही, इकडून निघून जा.
मग रमेश एका दुकानदाराकडे गेला आणि म्हणाला.
भाऊसाहेब, थोडं राशन उधारीवर द्या, मी लवकरच तुमचे पैसे परत करीन. घरात खाण्याजोगं एक दाणाही नाही.
काय रे रमेश, तुझं तर कायमचं असंच होतं. आतापर्यंत किती वेळा मी तुला उधारीवर राशन दिलंय, ते पैसे तर तू अजून परत करू शकला नाहीस आणि आता पुन्हा उधारी मागायला आलास. आता फार झालं रे. आधी जुने पैसे परत कर, मगच तुला राशन मिळेल. आता मी अजिबात देणार नाही, निघ इकडनं.
निराश होऊन रमेश जमीनदाराच्या घरी गेला आणि मालकीणबाईंना म्हणाला.
मालकीन बाई, काही खायला असेल तर द्या ना, बदल्यात माझ्याकडून काम करून घ्या. मला खूप भूक लागली आहे. कामाचे पैसे नका देऊ, फक्त थोडं खायला द्या.
बरं ठीक आहे. घरातली थोडी साफसफाई करायची आहे. तू साफसफाई करून घे.
मालकिनीचे पती म्हणाले, कशाला ग याला आत घेतलंस? आता बदल्यात हा पैसे मागणार.
अरे नाही नाही, याने काही पैसे मागितलेले नाहीत. फक्त खायला मागितलंय आणि आपल्या घरी काल दावत होती, त्यामुळे खूप जेवण उरलं आहे. याच्याकडून काम करून घेते आणि ते उरलेलं जेवण त्याला देते.
मग रमेशने घर छानपैकी स्वच्छ करून दिलं.
मालकीन बाई, मी घर नीट स्वच्छ करून दिलंय, आता काही खायला द्या.
बरं थांब, काल घरात दावत होती म्हणून खूप जेवण उरलं आहे, तुला देऊन टाकते.
मग मालकीणबाई त्याला जेवण देते आणि रमेश ते जेवण घेऊन घरी परतला. मालतीला दावतचं जेवण पाहून खूप आश्चर्य वाटलं, कारण त्यात अनेक प्रकारचे पक्वान्न होते.
अरे वा, इतक्या दिवसांनी इतकं छान जेवण. मला तर असं वाटतंय जणू मी एखादं स्वप्नच बघते आहे.
मालती, हे स्वप्न नाही आहे, हे खरं आहे. हे जेवण आपलंच आहे आणि बघ, यात गुलाबजामुनही आहेत. किती दिवस झाले गुलाबजामुन तर मी फक्त स्वप्नातच खाल्ले असतील. मला गुलाबजामुन फारच आवडतात.
अरे, गुलाबजामुन तर मला पण खूप आवडतात. आपण असं करूया, आधी जेवण करून घेऊ आणि शेवटी आपण गुलाबजामुन खाऊ.
हो, बरोबर आहे. आता काय विचार करतेस, चल जेवूया. खूप भूक लागली आहे.
दोघेही पोटभर जेवण करून घेतात. मग मालती गुलाबजामुन दोघात वाटून घेते. मग रमेश मालतीला म्हणतो.
हे काय मालती, माझ्या वाट्याला फक्त पाचच गुलाबजामुन आले आणि तुझ्या वाट्याला मात्र सहा गुलाबजामुन, असं का?
अहो, मला तुमच्यापेक्षा जास्त भूक लागली आहे आणि गुलाबजामुन मला फार आवडतात म्हणून मी एक जास्त घेतला.
हे बरोबर नाही मालती, भूक तर मलाही खूप लागली आहे आणि हे सगळं जेवण मी आणलंय, मग मला जास्त गुलाबजामुन मिळायला हवेत. मला तर तुझ्यापेक्षाही जास्त गुलाबजामुन आवडतात. तू पाच घे आणि मला सहा दे.
नाही, मी अजिबात देणार नाही. सहा गुलाबजामुन तर मीच खाणार, तुम्ही पाच खा.
नाही, यावेळी मी तुझं ऐकणार नाही. मला सहा गुलाबजामुनच हवेत.
मग दोघांमध्ये वाद होऊ लागतो आणि कोणी हार मानायला तयार होत नाही. तेव्हा रमेश मालतीला म्हणतो.
बरं बरं ठीक आहे, थांब. असं भांडून काहीही उपयोग नाही. आपण असं करूया, गुलाबजामुन आतासाठी ठेवून देऊ. उद्या सकाळी जो आधी उठेल तो पाच गुलाबजामुन खाईल आणि जो उशिरा उठेल त्याला सहा गुलाबजामुन मिळतील. तुला मंजूर आहे का?
हो हो, मला मंजूर आहे.
मग दोघेही झोपी गेले. पण सकाळी उठायला मात्र कुणीच तयार नव्हते. मालती उठली खरी, पण बिछान्यातच विचार करू लागली.
हा अजूनपर्यंत उठलाच नाही तर मीही उठणार नाही. काहीही झालं तरी सहा गुलाबजामुन मला मिळायलाच हवेत.
मग रमेशही मनातच म्हणाला.
दररोज ही माझ्या आधी उठते आणि आज बघा कुंभकर्णासारखी झोपली आहे. नक्कीच मुद्दाम उठत नाहीये. मालती, तू जर शेर आहेस तर मी सव्वा शेर आहे. मीही उठणार नाही. सहा गुलाबजामुन तर मीच खाऊन राहीन.
असं म्हणून दोघेही उशिरापर्यंत उठले नाहीत. तेवढ्यात मालतीची शेजारीण आली आणि हाक मारली.
अगं मालती, काय झालं, अजून उठली नाहीस काय?
काहीच उत्तर न मिळाल्याने ती परत गेली. थोड्या वेळाने रमेशचा मित्र आला आणि ओरडून म्हणाला.
अरे रमेश, कुठे आहेस?
एक चांगली बातमी आणली आहे. आपल्याला जमीनदाराच्या घरी काम मिळालंय आणि मजुरीचे चांगले पैसेही मिळणार आहेत. चल पटकन चल.
हे ऐकून रमेश आनंदी झाला आणि उठावंसं वाटलं. पण त्याने विचार केला, नाही.
ही जर मी उठलो तर ती गुलाबजामुन खाऊन टाकेल. कामाला मी उद्यापासून जाईन, पण आज तर मी गुलाबजामुनचा आनंद घेणारच.
आतून काहीच आवाज आला नाही. रमेशचा मित्र काळजीत पडला. तेव्हा मालतीची शेजारीण म्हणाली.
मला वाटतं काहीतरी गडबड आहे. मी मालतीला किती वेळा हाका मारल्या. शेजारणीने पुन्हा आवाज दिला, दररोज सकाळी तर लगेच उठतेस आणि आज सूर्य माथ्यावर आला तरी उठली नाहीस. तरीही मालती उठली नाही. रमेशही काही उत्तर देत नव्हता. काय रे, दोघांना काही झालं तर नाही ना?
गावकरी जमले आणि आत जाऊन पाहिलं. त्यांनी रमेश आणि मालतीला उठवायचा प्रयत्न केला, पण दोघे उठायला तयारच नव्हते. कोणीतरी म्हणालं.
माझ्या मते आता हे दोघं या जगात नाहीत. आपल्याला त्यांचा अंत्यसंस्कार करून टाकायला हवा. अरे भाऊ, हे दोघं मेलेच आहेत. बघा ना किती वेळ झाला आहे.
माझ्या मते आपल्याला आता लगेच त्यांचा अंत्यसंस्कार करायला हवं. तसंच ते बिचारे दोघे एकटेच होते. त्यांना ना नातेवाईक आहेत ना अपत्ये. जर त्यांची प्रेते जास्त वेळ घरात राहिली तर सगळ्या गावात दुर्गंधी येऊ लागेल. चला भावांनो, आपणच पुढाकार घ्यायला हवा.
मग गावकऱ्यांनी मिळून रमेश आणि मालतीला स्मशानात नेलं आणि चितेवर झोपवलं. तेवढ्यात रमेश बोलून गेला.
अगं उठ आता दुष्ट, तुला सहा खायचे ना, खा, मी पाच खातो. पटकन उठ, नाहीतर हे लोक आपल्याला जाळून टाकतील.
हे ऐकून गावकरी घाबरले. योगायोगाने तिथे गावचे अकरा लोक उपस्थित होते. कोणीतरी म्हणालं.
अरे देवा, हे काय? हे दोघं तर भूत झाले आहेत. ऐकलं का सगळ्यांनी? रमेश मालतीला सांगतोय, तू सहा लोकांना खा, मी पाच लोकांना खातो. अरे लवकर पळा इथून, नाहीतर हे लोक आपल्यालाच खाऊन टाकतील.
असं म्हणून सगळे लोक तिथून पळून गेले. मग रमेश आणि मालती घरी आले तेव्हा त्यांनी पाहिलं की गुलाबजामुनांची वाटी रिकामी पडली होती. सगळे गुलाबजामुन कुत्री आणि मांजर खाऊन गेली होती. दोघेही डोकं धरून बसून राहिले. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, स्वार्थ आणि हट्ट यामुळे नेहमी नुकसानच होतं. जे आपल्याकडे आहे त्यातच समाधान मानावं आणि वाटून खाल्लं तरच खरी गोडी मिळते, नाहीतर गुलाबजामुनासारखी गोड वस्तूही आपल्या हस्ता हातातून निसटते. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.